आणि दोन आल्या. हा पच्चीस.
बोल्या बोल्या दो
आम्ही सगळे आता एकाच ठिकाणी तिन्ही होड्या लागलेल्या आहेत. दुसरे पालवणी बाकी आहे. आणि आता आणलंय काय? हो, मस्त चिकन, भाकरी सोबत कांदा
आणि सोबत chicken leg piece.
chicken leg Piece. नमस्कार मित्रांनो, आमच्या मजेसाठी आणि तुम्हाला दाखवण्यासाठी आम्ही पुन्हा आलेला बोऱ्या पकडायला. ते बघा बरेचसे गाडे आणलेत आणि हा बघा, हा आपल्यामध्ये नवीन माणूस आहे, अनिकेत, मॅन फ्रॉम येसदे.
येस दे
आणि किती गाडी आणले तरी आपण आज?
पस्तीस.
पस्तीस गाड्या आणलेत. आणि पस्तीस गाड्यांना लावायला हे चार किलो घास. घास म्हणजे त्याच्यावरती chimborya धावत येतात. हे बघा, हे मुंडी पाय, याच्यावर आता आपण chimborya धरणार आहोत.
कोणला फांदू बोलतोय?
हे बघा, हे ट्रॅप आहेत जे आता मार्केटमध्ये मिळतात.
त्यांना पण इकडे मी रशाईने वेगळ्याच केल्यात त्या.
त्याच्यात काय घास लावायचा आणि ते टाकून ठेवायचं आणि बघायला जायचं ना, काय डायरेक्ट टाकून द्यायचं.
फेकून द्यायचं डायरेक्ट. ना तीन दिवसांनी यायचं डायरेक्ट.
तीन दिवसांनी मग ते chimborya घासान सगळ्या chimborya पण मेलेल्या असतील.
इथं बसतो तेव्हा तुला घास भेटतील ना घ्यायला.
खलाशी नंबर वन, खलाशी नंबर टू.
ए नांग्या तोरायच्या काय पायांच्या?
येतं नको.
नवीन सिस्टीम करायची काय? दे रे सकोट ना तो सागरचा सकोट ना दे.
जुनी ही जुनी सिस्टीम आहे,
हे बघा, आणि आणि नवीन नवीन सिस्टीम आणले घास बांधायची.
टेक्निक
मधी रशी लावतंय, गाठ मारतंय, ताणून.
ताणून डायरेक्ट
शनी आपला जुनी परंपरा चालवत असताना एक मुंडी एक पाय.
चालवत असताना
One hour later.
जवळजवळ एक तास झाला. हे दोघं एवढा टाइमपास करतात. <laughs> पस्तीस गाड्या बांधायला एक तास घालवला, पक्का वैताग आलाय. आणि अजून भातात नेल्यावर तर फार धावरवून धावरवून जीव काढतील. सगळ्या पगोल्या आमच्या बांधून झाल्यात. तर आता आम्ही जाऊ आता मस्तपैकी. एवढं एवढं गाडा आणलं.
आज काम पंचवीस करणार चिंबोऱ्यांचा काम आज पंचवीस करणार म्हणजे करणारच.
बत्तीस पत्तीस बत्तीस पत्तीस
आमचा एक माणूस काहीतरी घेऊन आलाय, बघूया काय भेटलंय त्याला.
खाली खाली घर बसेल तिकडं.
लांबनात बारीक आवाज दिला किलूस आहेत म्हणून. आई हाय, पाकिट ठेवलंस काय?
नाही रे, गमत केलं या सली कोणाला रण काढला तू आताशी.
मग काय आणलं?
काय तर आम्ही व्हिडिओ करायला आलो.
पाक घेऊन आला. आम्ही व्हिडिओ करायला आलो.
कशी आयडिया
तर माणूस आलेला आहे आमचा, आणि आमचा सगळा सामान घेऊन आता आम्ही
आज उद्यासाठी आलोय.
बोटीत लोड करून घेऊ सगळा.
बाबा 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 या का
बाबा बाबा ह्याचा दोन्ही प्रकारचं आहेत पगोल्या, म्हणजे समुद्रातल्या पण आहेत, खाडीतल्या पण आहेत.
बाबाला कुठं हाक मारतोस?
आणि ह्या बघा तालनावरच्या, तालनावरची बिस्किट.
बिस्किटा पार्लेची बिस्किटा.
ए चप्पल ठेव का इथं?
ठेव
चप्पल ठेवतो ह्याच्या खाली. आता झाडावर ना गेलो असं चाललं असतं.
आला असा दारावर. प्रशांत
नमस्कार. बोल की इकडं.
हा बघा, हा आहे आमचा मेन माणूस. बघा
बाटल्या.
हा ओरिजिनल आहे.
हा ओरिजिनल आहे, बघू शकता तुम्ही. ढोपटे चालला पाहिजे नाही लागणार.
तर फायनली सगळेजण होडीत बसलेलो आहोत आणि इथून आमचा आता प्रवास चालू झाला आहे.
प्रवास सुखाचा व्हावा.
हा हा बघा सनी अँगलर. आता प्रशांतने गाड्या टाकल्यात, तर आता सनी वेग बोलतो ट्रायलला उचलतंय.
शंभर टक्के काढणार चिंबोरा.
शंभर टक्के बघूया,
मग आला शंभर टक्के.
शंभर टक्के आला. बघू दे,
ओळखी
तर बघू दे.
आला एकशे ऐंशी रुपये किलो आहे.
आयला सोडला तो बघ.
बरं सोडायचा नाही रे.
अरे हा ये हेर, ही हेर तो
<laughs>
ही हेर
हेर याला घे रे,
बघ, घे आणि घे आणि घे घेतो तो बघ आब बघ फिरो तिकडे घे.
घेतो. ब ब ब अहो.
त्या वडीला भान आपली ही जी टायटॅनिक बोट उभी आहे ना, त्या टायटॅनिक बोटला आपली
वाडीला धान. ते हा धरण कोणता आहे मग?
आता आमची होडी चेंज झालेली आहे. आमचा सगळा बोटीचा माल ह्या होडीतून त्या होडीत तस्करी चालू झाली आमची. आता आमचा एक नाखवा त्याच्या पगोल्या घेऊन, अर्ध्या पगोल्या घेऊन ह्याच्यात जाईल. शाबास बेटा शाबास.
मी काय घेऊन फक्त कोयते घेऊन जा.
कोयते आणि पगोल्या.
काय रे आखी घेऊन येते नंतर ना.
नंतर येतो आम्ही तुला शोधित, आवाज दे. अयो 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 बाबू मुशा चालले. ते जे दोन ट्रॅप आहेत त्यापैकी एक ट्रॅप ह्या पलीला लावणार आहे सनी.
काम कर, आकी काठी लावून ठेव.
आगे
रशीद रशीदच ना.
चला आता एकाला सोडला, आता आपण दोघे आम्ही निघालो पुढच्या पलनीत. आता हे दोघं बऱ्याच दिवसांनी आल्यामुळं यांना पण अंदाज येत नाही ना की आज पाणी किती भरणार. बऱ्याच जणांकडून चिंबोऱ्या भेटतील काय भेटतील काय रिव्ह्यू घेतल्यानंतर आम्ही आता आमच्याच पिकनिकसारखं याचा आनंद घेणार आहोत. त्यामुळे तुम्हीसुद्धा या व्हिडिओचा आनंद घ्या. जर भेटल्या भरपूर चिंबोऱ्या तर आपल्याच, नाही भेटल्या तर आलेला आपल्याला अनुभव. तरी पण पाणी भरतानाच आलो आहे, त्यामुळे चिंबोरी भेटायला चान्स आहे. बघूया आता तुला किती चिंबोऱ्या भेटतात ते. मी जाऊन टाकतोय पहिला गाडा. तो केव्हा गाव लावतस जेव्हा पाणी कमी असतं तेव्हा जागा करायला लागतं. नवीन जागा असेल तर अशी खाली साफ करायला लागते. चलो आता आपण इथून पुढे जायचं. भाटात ना असं घुसून घुसून पगोल्या टाकायचे, त्यामुळे जरा लपड्याचं काम आहे.
डोकापुडीचा काम आहे लपड्याचा.
लपड्याचा नाही, हा डोकापुडीचं काम आहे. तुम्हाला दिसतच असेल हा पाटा इतक्या जवळ आहे, वडी पार घासून घासून. आयो, Chimborya खाणे जेवढे सोपे आहे ना तेवढे पकडणे सोपे नाही. चिंबोरी कधी कुठे भेटेल हे काय माहीत नसतं. जिथे भेटावीशी वाटत असेल तिथे अशी जागा करावी लागते आणि मग तिथे पगोली लावायची. आता हे इथे सुक्यावर टाकलेली आहे, तर पाणी हा माणूस बुडेल एवढा इथे येईल. वरच्या कुठे टाकतो म्हणजे आता ह्या पगोल्या टाकून झाल्यावर आपल्याला अजून एक तासभर वेटिंग करून नंतर पगोल्या उचलायच्या आहेत. ही हे कशासाठी चाललंय माहिती आहे? ही होडी बिडी आम्ही आतमध्ये नेतोय, ही फक्त माझ्यासाठी चालू आहे, त्याला माहिती आहे. सागरदा काय ह्यातनं धावू शकत नाही, बरोबर ना?
बरोबर बाबू.
मग तो फक्त माझ्यासाठी एवढी होडी घेऊन चाललंय ओढत. हा एक मोठा ट्रॅप आहे, तो राहिला होता, तो आता सनी इथं त्याला प्लेन जागा भेटले, तिथे लावून घेते. खाली बुडव. ओके, याला तिकडं सोडलेला आम्ही, तो आम्हाला या कोपऱ्यात वरती येऊन भेटला. तो बोलले आता मी दमलो चालून, मला सोडा, मला होडीत घ्या आणि खाली नेऊन सोडा.
मला होडीमध्ये घ्या.
आणि आमचे गाडे ह्यातूनच टाकलेले आहेत, त्यामुळे आम्ही जरा शांतपणे चाललोय. सोडला डेंजर, दोन चार काटा तरी डुबलो.
मी खाना खजूर करते सांगतो तरी ऐकच नाही.
कॅमेरा बंद करतो आता, हे मारेंडी बिरेंडीतनं घेतायत. तर आपण पहिला गाडा उलटून बघतोय, त्यात काय नाही. ए, फेपांडी आली.
गांडीशी नको का
बट्टा कोणात जातील ती, चल काढ बाहेर.
आता काय मला ना
त्याला उडवाय निघाला, दहशत झाली.
जवळ पाहिजे ना.
जवळ पाहिजे काय क्या?
आणि एवढी मच्छर पण चावा अजिबात नाही ते.
मच्छर नाही आणि ही पाखरं असतात.
मच्छर नाही ते, पाखर आहे. सनी आता नवीन प्रॅक्टिस करतोय उलटी होडी चालवायचा.
मी
जमतंय रे, पहिला नंबर येईल.
नाही तिकडे जातो बनारसला
हम्म
लेक मध्ये.
मी पुढं उभा आहे, आता टोका उभा राहतो.
हर्षल अरे कुठं आहेस?
उलटी होडी चालून दमलो, पाटा लागलो पाटी.
किती शोधला तुला?
भागे तुला चीट. प्रशांत हे पाव टाकू काय माशाना?
ऐ हे काय झालं ते पावरे?
हे आम्ही खायला आणलेले पण पाण्यात भिजले खाली होडीत, त्यामुळे आमचे पाव खराब झाले. चला त्यांना माशांना खायला देऊ.
झाला पहिला झाला केलास काय?
हे बघा अजून एक चिंबोरे पकडायला तीन माणसं आहेत, प्रशांत आणि हे पण आलेले आहेत. यांचं नाव काय?
प्रशांतचे पप्पा.
हे प्रशांतचे पप्पा.
पुढे जा.
जरा माणसं बोलते येऊन दे.
किती भेटल्या Chimborya?
अजून उलटलं नत नाही
अरे टाकलंच नाही रे का?
उलटलंच नाही.
नाही टाकलं ना आलं.
काढला काम रे.
प्रशांत तुला किती भेटल्या?
अजून नाही टाकलं ना त्यांना.
अजून नाही? ठीक आहे, जरा सगळेजण थांबलेले आहेत आता. आम्ही सगळे आता एकाच ठिकाणी तिन्ही होड्या लागलेल्या आहेत आणि आता थोड्या वेळाने भरती पूर्ण लागल्यावरती आम्ही बघोल्या उलट्या जाऊ, तेव्हा बघू काय भेटतंय.
लाल बरे बघ.
पण पुन्हा एकदा होडीच चेंज केली, डायरेक्ट डायरेक्ट होडीच, ग्रुप पण चेंज. तिकडे दोघांना हुसकवलं आपण प्रशांत सोबत. आता बघू प्रशांत आम्हाला उलटाच बसायला लागलं वाटतं.
पुढं बघा पुढं.
आपला नाखवा आता चेंज झालाय. आता प्रशांत त्यांनी पण तिकडं पगोल्या टाकल्यात, ह्यांनी पण इकडं पगोल्या टाकल्यात. किती टाकल्यात पगोल्या? पंचवीस. पहिली पगोली काय येते बघूया. पहिली पगोली रिकामी गेलेली आहे. मस्त बऱ्यापैकी साईजची कुर्ली आलेली आहे. सात आठ पगोल्यानंतर एक चिंबोरी आली. पाण्याची कंडिशन बघा, तुम्हाला लास्ट टाइम पण दाखवली होती, तो वरचा पाणी इकडे येतंय आणि ह्यांची हालत पण रेवदंड्यापर्यंत हीच आहे. आपल्या इकडे शेवटी डोक्याला लागला.
वरती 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 खाली बघ, खाली बघ.
रशी कुठली? ओ यात पण बऱ्यापैकी साईजची कुर्लीच आली आहे. तर या पागोल्या आता पुन्हा टाकून घेतोय की तो परत येऊन उचलणार आहे त्या. कसरत जाम आहे. आम्ही तिकडे टाकल्यात ते एवढ्या काट्या कुट्यात नाही टाकल्यात, पण ह्याने डेंजरस टाकल्यात. हे बघ एवढ्या फांद्या खोंद्यात नाही टाकल्यात त्यांनी.
काय वाटतं प्रशांत, येईल का यात?
या मग.
प्रशांत बोलला यात यायलाच पाहिजे. आणि दोन आल्या.
दोन.
काम पच्चीस.
बोल्या बोल्या दोन.
मीडियम साईज आहेत पण ओके आहेत, खाण्यालायक आहेत.
मीडियम. वडी
बोललाच तसे आले रे एक्सपिरियन्स. ओ हो हो हो, ठांड्या मोठा नाही पण ओके. त्याच साईजच्या सेम सेम साईजच्या चिंबोऱ्या आपल्याला भेटत आहेत. आता पण चार आल्या, पहिल्या सात पगोल्या खाली गेल्या. हो कुर्लीच सेम साईज कुर्ली पुन्हा एकदा.
कुर्लीच. ती साईज. त्या जागा टाकून येते ना.
याच्यात कुर्ली आली आणि तोच तो पाणी वाढेल म्हणून त्यांनी पुढं नेऊन टाकलाय. त्याला प्रत्येक जागा माहिती आहेत, त्यामुळे तो बिंदास धावतोय उतरून.
आली का काय? आली?
आली आली आली, ही बघा कसली साईज कुर्ली आली मस्तपैकी.
हा.
हो हो हो, मस्त साईज कुर्ली. सगळं सेमच साईज आहे, असे मोठ्या मोठ्या नाही आहेत.
हम्म.
अरे कॅमेराच बंद झाला, कॅमेरा बंद होता पण मस्त कुर्ली आलेली आहे.
हम्म.
सेम साईज पुन्हा एकदा. ओ हो, आत्ता मस्त साईज आली. त्याच्या आधीच्या पगोलीत पण एक चिंबोरी आली. आपली बॅटरी लो झाल्यामुळं शूट नाही झालं. हो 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 हो, त्याच्यात पण दोन आल्या, पण साईज सेमच आहे. आपल्याला एकही चिंबोरी अशी, फक्त ही बघा, ही एखादी आहे. हे बघा, जवळजवळ पंधरा एक असेल ना रे,
जास्त.
पंधरा वीस चिंबोऱ्या भेटल्या सेम सेम साईजच्या. आत्ता ठोकलो असतो. हो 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 हो, पुन्हा एकदा सेम साईज. कडक काम कडक. या बघा, कडक मध्ये वीस एक चिंबोऱ्या भेटलेल्या आहेत. आणि प्रशांत सोबतचा आपला सामना इथं संपत आहे. आता आपण आपल्या सनीनी आणि आण्याने पगोल्या लागलं तिकडे जायचं आहे. आता आम्ही तिकडनं आलोय, आम्हाला ह्या वीस पंचवीस चिंबोऱ्या भेटल्यात. तिकडनं ते बघा दोघांना सोडलेलं. हे किती आणले आहो? आणि एवढी मोठी पायी होती ती कुठं आहे?
साईज.
तुम्ही माझ्या गाऱ्यांजवळच बसा आलो नेमकं काय ह्या तापूक धुपूक करता तुमचं.
काय
चवलीचा.
दाखव.
धांडे हाय रे.
हे बघा शनीने पण कारलाय का तसा बघा गेला होता.
तास बाहेर गेला
माल मीडियम साईजचा आहे रे.
सेम आहे, यात पण सेम आहे बघ. आणि तर पाला.
एवढीच आहे तुला ही?
हा
मग ही काय
हा
हा तेवढेच आहे, तेवढे एक मोठे आहे. आणि आण्या आण्यानी मटके काढले ती एवढी मोठी कुठे अशी एवढी मोठी बॉल असती
आपला चांगला आहे माल मग अनिकेतचा.
तेच काय समजत नाही.
आले ना अजून. <laughs> चलो आता आपल्याला होडी बदलायची आहे
आता आता भेटू दुसऱ्या पालवणीला.
दुसऱ्या पाल्याला काय. ही बघा एक चिंबोरी दिसती. तर एक पालवणी झाली आणि होडी बदलली. प्रशांत गेला, तो तिकडे घरी जाणार आहे. आणि आपण आता आणलाय माल मटेरियल. काय आणलाय? सफेद कांदा. थांब थांब का
हा
मस्त व्हाईट कांदा ठेव. चल जाऊ. आज आम्ही बोटीवर नाही, आम्ही होडीवर जेवण करतो. जेवण करत नाही आम्ही, जेवण खाताव.
आम्ही जेवून जाऊ.
दुसरे पालवणी बाकी आहे. आणि आता आणलंय काय? हो मस्त चिकन भाकरी सोबत कांदा,
आणि सोबत chicken leg piece.
chicken leg Piece. आणि काय आहे? पाव उंबाळलेला, अर्धे लादी उंबाळली आमची, फेकली पाण्यात.
ओंबारलेलं पाव.
चला यात आम्ही पटापट खाऊन घेतो. मस्त भाकरी मस्त बनवलाय. चला आता आम्ही सगळा खाऊन घेतो आणि नंतर तुम्हाला दुसरी पालवणी दाखवतो, त्यात आपल्याला चिंबोऱ्या किती भेटतात त्या. चला आण्या गेला तिकडं, आण्याच्या पगोल्या दुसऱ्या पलीत आहेत आणि आमच्या ह्या पलीत आहेत. काय केलं यांनी? ई जोर लाव. हो मीडियम साईज आलेली आहे चिंबोडी. सणीची पहिली चिंबोडी आपल्या व्हिडिओतली. आणि अशा त्यांनी पिशवी भरली. एक गाडा पार आतमध्ये आहे, सणी तिकडे जाऊन घेऊन येणार आहे. आले काय? आले आले. मीडियम साईजची चिंबोरी आलेली. अरे घोडी कुठे केली? अरे जास्त मोठी पण नाही, जास्त छोटी पण नाही, अशी मीडियम साईजची चिंबोरी आलेली आहे. आणि ह्याच साईजच्या चिंबोरी आज भेटत आहेत. आम्ही मी तर पहिल्यांदाच आलो अशा चिंबोऱ्या पकडायला. आणि पण किती वर्षांनी आलास रे?
दोन वर्षांनी हा झालंय.
बघितलं, सगळी काय दोन दोन वर्षांनीच जाते. या हिशोबाने बघितलं ना स्पिनिंगला असा दोन वर्षांनी कोलबी जिवंत राहील तरी पण हा आला होता. याचा आता सीझन चालू झाला आहे. आणि आजचा दिवस किती आहे
नववा.
म्हणजे उदानाचा नववा दिवस आहे. म्हणजे आज काल संकष्टीनंतर आज नववा दिवस.
काल संकष्टी झाली ना,
आणि आजपासून पुढेचे किती दिवस?
नऊ दिवस
नऊ दिवस. हा पाणी जास्त भरणार नाही ना, आता कमी कमी होत जाईल.
कमी होत जाईल आता.
आणि तो एकदम शांत कधी होतं?
एकादशी बारशी
एकादशी बारशीला पाणी जास्त भरत पण नाही आणि जास्त उतरत पण नाही, थोडंसं भरायला सुरुवात होते.
सुरुवात होतो भरायला.
ही घरी झाडावर चढली डायरेक्ट. हे बघा इथं त्यांना सगळ्या बसलेल्या आहेत. ही खालून ही इथं, ही बघा कुठं आहे, ही एक बघा कुठे गेली वरती. हो हो, मीडियम साईज पुन्हा एकदा. मला वाटलं लाल आले तर लाल अशी तरी आहे.
<laughs> नाही तीच साईज
सेम साईज सेम साईज पण ओके. Chimborya तर भेटल्या आपल्या ब्लॉगमध्ये. तर समोर आपण एक ट्रॅप टाकलाय, मगाशी बघितला त्याला. आता ट्रॅपमध्ये काय आलाय बघूया. आला काय वरती?
काय
<laughs> एक पण नाही आली ट्रॅपमध्ये. तर आपल्या ह्या ट्रॅपमध्ये एक पण चिंबोरी नाही आली. बहुतेक तिला जायला जागा नाही भेटली. नेक्स्ट टाइम परत कधी टाकू तेव्हा काय येते काय बघू. चला आता बाकी पुढच्या पगोल्यांमध्ये काय भेटते ते बघूया. मगाशी प्रशांत बोललेला ह्यात धांडी यायला पाहिजे आणि ह्यात येत आहेत येत आहेत पण मीडियम साईज येत आहेत. पुन्हा एकदा मीडियम साईज. आता आपण एक पगोली उचलून बघू त्याला काय भेटते काय. कुठं आहे? उचल. आली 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 एक तरी आली. एक छोट्या साईजची पण ओके आहे. अशा बघितलं पहिलीच पगोली उचलली पण एक तरी आली. बारकी काय होईना. <laughs> ठीक आहे चल, आपण काय उचलणार नाही, सांगितलंच ना.
एक काय दोन आली.
हा दोन आल्या, छोट्या छोट्या काय होईना पण दोन आल्या.
त्यातली एक गेली डायरेक्ट, एकीला आम्ही घेतली.
जरा
आणि ही जी चिंबोऱ्या पकडण्याची मजा आहे ती काही वेगळीच असते, ती आज मला अनुभवायला भेटली. आणि हेच अनुभव तुमच्यापर्यंत शेअर करण्यासाठी आपला हा आजचा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करायला विसरू नका. जवळजवळ जेव्हापासून आपला यूट्यूब चॅनल चालू झाला आहे तेव्हापासून सनीच्या पाठी लागलेलो की भावा एकतरी चिंबोरींचा व्हिडिओ दे, पण बघितलं दोन वर्षांनी तो काय आलाच नव्हता. शेवटी दोन वर्षांनीच त्याला बोललो चल आता जाऊया, आणि त्याचाच प्लॅनिंग झालेला.
आता काढते धांड्या मोठा घे.
हा काय बोलतोस काय?
मग धांड्या तर कुर्ली मोठी.
चला कॉन्फिडन्स लेवल वाढली फटक्यास.
ऑन रेकॉर्ड बोलतोय.
ऑन रेकॉर्ड बोलतोय, दांड्या काढतोय आणि ऑन रेकॉर्ड आलेली आहे रिकामी पगोली.
मग हा कट करो, हा शॉर्ट कट कर.
<laughs> नाही हा पाहिजे, हेच अनुभव आहेत. काढ. हा दुसरा छोटा ट्रॅप आहे. आले का?
एक आलं, एक आलं त्याच्यामध्ये.
आले आले. म्हणजे दोन ट्रॅप, एका ट्रॅपचं काम झालेलं आहे. तिला राहू द्या तशीच, सुक्यावर घेऊन करू. तर आता बॅक टू पॅव्हेलियन आणि बाहेर जाऊन चिंबोऱ्या
मध्ये मध्ये आलं
मध्ये कुठे जाईल नको.
बांधणार. आण्या मस्त होडी चालवतोय आणि हा बोलतोय मी टाकते सूर. थांब थांब थांब,
टाकू
टाकू.
तू बघ त्यांनी हे ढाकाल बघ पुढे.
यायला होडी आमची ढकलून दिली तिकडं. गेला गेला जिताडा आला, जिताडा. बारा आणतो गल आणलंस काय गल?
हा
बारा बारा आलाय बारा. आता बाहेर जाऊया आणि सगळ्या चिंबऱ्या कशा बांधतात आणि आपल्याला चिंबऱ्या किती भेटल्यात त्या बघूया. आता बाहेर निघालो, सगळा सामान घेतलाय. असं नी चालला आता होडी ठेवायला. आपण मगाशी इथून गेलो होतो आणि ही होडी आपण दुसरी चेंज केलेली, ती आता नेऊन ठेवणार. आणि हा सामान घेऊन आम्ही जिथं घास बांधले तिथं जाऊन, आ हे बघा कालवाच्या दगडी. ह्या सगळ्या चिंबोऱ्या आहेत, त्या सगळ्या धावून घेणार आहे. सनी कसा धावतो ते बघूया आपण. धावणे म्हणजे बांधणे. लास्ट टाइम तुम्हाला गोऱ्या चिंबोऱ्यांची दाखवलेली कशा पद्धतीने बांधतात, आज आपण खाऱ्या चिंबोऱ्या कशा बांधतात ते बघूया. सिमेंटची पिशवी आहे, पिशवीचे दोन धागे काढायचे.
अशा तऱ्हेने पहिलीच कुर्ली लावलेली आहे.
हे कोयते रे अनेक.
अशा तऱ्हेने ह्या सगळ्या chimborya आता असं बांधून घेईल.
असं ठेवायला लागत असेल ना?
हा असाच ठेवायचा, मग ते ह्यात ना आता बघली कशी आपली.
दोन्ही कडनं येतात. हो, पण दोन्ही कडनं.
अक्षरशः chimborya बांधून बांधून कमरा टाट झाल्या पोरांच्या. आणि ही एक कुर्ली मस्त साईजची भेटली होती, पण ती नेमकं आपली बॅटरी लो झाली, त्यामुळे ही पकडतानाची व्हिडिओ आली नाही. त्यामुळे ही बांधतानाची व्हिडिओ तुम्ही पहा.
ही बांधण्याची टेक्निक कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा.
मगाशी दोन चार बांधल्या, मला मी व्हिडिओ दाखवायचा राहिला होता. सनी बांधून झाल्यावर आता हे बघा, हे अशी इकडनं एक टाकली, इकडून घेऊन तुका खोल रे, तोंड खोल रे, तोंड खोल रे. हां, तिला ऐक ऐकते माझा. <laughs> इकडनं पाटी घेतली, अशा दोन गाठी मारल्या, उलट्या आणि सुलट्या, आणि केला धागा टाईट आणि चिंबोरा झाला
टाईट.
बांधून. हा बघा, मस्त आहे की आपण पण chimborya बांधायला पण शिकलेलो आहे आणि पकडायला पण शिकलो.
चला धन्यवाद.
तर आपल्या मागाच्या त्या पस्तीस पगोल्या होत्या, आता होडीतून बाहेर आलो तर दावसपर्यंत हे बघा, या वरच्या शिलामध्ये एक दोन तीन अशा पगोल्या टाकल्यात, तर त्यांना दावसपर्यंत आपल्याला एक तास झाला. तर आता ह्याच्यात एक तासात काय काय आल्यात ते बघूया.
तर एक पण चिंबोरी येणार नाही ते मला माहिती आहे तिन्ही गाऱ्यात, म्हणून ह्याला उलट्या लावलं ते आम्ही.
मला माहिती आहे म्हणून मी मुद्दाम मीच उलाटते, म्हणजे कसं सगळं हे माझ्या लोटाय.
म्हणजे हे आपण ठरवायला मोकला की हा पनवत्या माणूस आहे एक नंबरचा.
पहिली पनवती
त्याला वाटलं आलेली असं वाटलं त्याला.
<laughs> त्याला नाही वाटलं, त्यालाच वाटला <laughs> आलेली म्हणून.
जोरात घेतलं असतं बोईट कटलं तरी येतील.
अरे हा बघ, ही ही हलते बघा किती, ही बघा जाम चिंबोरी आहे तिच्यात, ही बघा, बघितलं हलतंय.
आज खाडीत जाऊन पगोल्या टाकून chimborya पकडण्याचा अनुभव पहिल्यांदाच घेतला आणि याच्यामध्ये सर्व सेम साईजच्या chimborya भेटल्यात आणि त्यासुद्धा फिमेल chimborya आहेत, कुर्ल्या.
या बघा, ह्याच्यामध्ये बघा कसल्या मोठ्या मोठ्या अशा chimborya आज आपल्याला भेटलेल्या आहेत. आणि सगळ्या कुर्ल्या आहेत, कुर्ल्या भरलेल्या आहेत आपण. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर नक्की लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. पहिला आपण ह्यासोबत गेलतो. किती भेटले दाखव चल.
भांडलंच नाही आला का प्लस व्हिडिओ चालू आहे मधीपासून.
खोल आईला नुसत्या बाटल्या आणल्या.
राईटच्या.
हे बघा कशांनी पण मस्तच आणल्या. त्याचा पण काम झाला ना आपलं पण काम झाला.